हाय मंडळी, मी बनवणार आहे ओल्या नारळाची बर्फी. मी 1 ते 1.5 नारळ खिचून घेतलेला आहे. जास्त जाड नाही, बारीक नाही असा. बघा, आता मी साहित्य घेतले: अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी तूप आणि वेलची पावडर. आता मी कढईत ठेवली गरम करण्यासाठी. कढई गरम झाली, आता तूप टाकून घेत आहे कढईत. तूप पण वितळलं आहे कढई गरम असल्यामुळं. तूप 1 मिनटं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे मस्त. आता तूप मस्त गरम झालं आहे बघा, बघू शकता. आता मी त्याच्यात खीस आपल्याला खीस घालून घेणार आहे. आता खीस टाकून घेत आहे मी कढईत. खीस टाकून घेतला आहे. आता मी साखर टाकून घेत आहे. साखर टाकून घेत आहे मी. आता मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. कलर चेंज होईल त्याचा. व्यवस्थित मस्त आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा, पाणी सुटलं आहे, साखरेचा पण पाक बनला आहे. वेलची पूड टाकली मी आता. वेलची पावडर टाकून घेतली आहे. आता दूध पण टाकून घेत आहे. त्याचं पण मस्त पाक पाणी मस्त सुटलं आहे. आता मस्त ढवळून घ्यायचं आहे आपल्याला, हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. मिश्रण पूर्ण सुकं होईपर्यंत मस्त हलवून घ्यायचं आहे. बघा, मिश्रण सुकं होत आलेलंच आहे. व्यवस्थित आपल्याला हलवतच राहायचं आहे सारखंच, पाक घट्ट होईपर्यंत. आता पाक घट्टच होत आलेला आहे. आता मी सारण आपलं डब्याला तूप लावून घेत आहे. डब्यात वड्या पाडण्यासाठी व्यवस्थित डब्यात पसरून घ्यायचं आहे आपल्याला तूप, म्हणजे जेणेकरून आपली वडी चिपकणार नाही. बघा, हाताने चौबाजूला मी तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही पण असंच लावून घ्या, म्हणजे ही रेसिपी करून बघा. बघा, आता मी सारण टाकले डब्यात, चमच्यानं टाकते. सारण मस्त व्यवस्थित थापून घ्यायचं आहे आपल्याला हाताने, जेणेकरून आपल्या वड्या मस्त बनतील. बघा, आता मिश्रण थापलं आहे मी बोटाने, म्हणजे वड्या तुटणार नाहीत, अशा मस्त होतील. 10 मिनटं थंड होईस तर थांबायचं आणि नंतर वड्या पाडून घ्यायच्यात. बघा, 10 मिनटं झालेलेच आहेत. आता थंड झालं आहे आपलं सारण. आता वड्या पाडून घेत आहे मी. मला अशा छोट्या छोट्या आकाराच्या पाडल्यात मी, तुम्हाला तशा पाहिजेत तशा पाडू शकताय. सुरीने वड्या कापून घेत आहे बघा मी व्यवस्थित वड्या हळूवार. बघा, वड्या आपल्या तयार झाल्यात. डिशमध्ये एक एक काढून घेत आहे मी. मस्त एकदम छान सुगंध सुटला आहे वड्यांचा. एकदम कमी ते कमी साहित्यात ही रेसिपी होणारी, तुम्ही पण करून बघा.